नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि वाढत्या सोशल मीडियाच्या वापरासोबतच याचा फायदा आणि तेवढाच आहे आणि गैरफायदा देखील तेवढाच घेतला जात आहे. बऱ्याच साऱ्या बातम्या व्हायरल केल्या जातात, खोट्या अफवा पसरवल्या जातात आणि साहजिकच याचा मानसिक त्रास सर्वसामान्यांना होतो. मित्रांनो, अशीच एक बातमी गेल्या काही दिवसांपासून पसरवली जात आहे, ती म्हणजे मोटरसायकलला टोल लागणार आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती बऱ्याच साऱ्या लोकांच्या माध्यमातून असा टोल किती लागणार, कसा घेतला जाणार, फास्टॅग कुठे लावला जाणार वगैरे वगैरे याच्या विरोधात आंदोलन करायचं अशा अनेक चर्चांना उधाण आले होते. परंतु मित्रांनो, ही कुठेतरी बेस नसलेली आणि अतिशय खालच्या दर्जाची बातमी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही किंवा अशा बातम्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो अशा प्रकारे स्वतः नितीन गडकरी यांच्या माध्यमातून आता स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. परिवहन विभागाच्या माध्यमातून अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव आणण्यात आलेला नाही किंवा अशा प्रकारचा कुठलाही विचारही सुरू नाही. मात्र अशा प्रकारची जी बातमी पसरवली गेलेली आहे या बातमी निषेधार्ह आहे अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच प्रकारे याच्या संदर्भात चालवण्यात आलेल्या बातमी व्हिडिओमध्ये याच्या संदर्भातील असलेली कात्रणं हे सर्व फेक आहेत अशा प्रकारे पी आय बीच्या फॅक्ट चेक माध्यमातून सुद्धा समोर आणण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल आता सर्वत्र प्रसिद्धी द्यायला सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे ही एक बिनबुडाची आणि फक्त आणि फक्त सर्वसामान्य नागरिकांना मानसिक त्रास देण्यासाठी पसरवली गेलेली एक अफवा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.